नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठमोठ्याने कोर्टामध्ये म्हणत असते, आज तर या ऐश्वर्याने हद्दपार केली. बघितलं ना जज साहेब, नक्की काय घडलं ते? जज साहेब, मी अशा मुलीला माफ करायचं का? जज साहेब, तुम्हीच बघा. अहो, हिने स्वतःच्या स्वार्थासाठी माझ्या जावेला म्हणजेच अवंतिकाला किडनॅप करून ठेवलं. या सयाजीरावांच्या गुंडांशी चार हात करून तिला सोडवून आणलंय. अरे, ही बाई अशी कशी काय वागू शकते? तेव्हा मात्र अवंतिका बोलते, खरं सांगायचं तर जज साहेब, या या ऐश्वर्याने काल रात्री आम्हाला रस्त्यात गाठलं, माझ्या डोक्यावरती बंदूक धरली आणि माझ्या नवऱ्याला ब्लॅकमेल केलं. पण हिला माहिती नाही की हिच्या पुढे आम्ही चार पावलं आहोत. अहो, हिला तर आम्ही चांगलीच धूळ चारली. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी, सोडणार नाही मी तुला. जानकी, तुझी हिंमतच कशी झाली? तू असं कसं काय वागलीस? तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या, तुला काय वाटलं तुला सहजासहजी आम्ही सोडू? ऐश्वर्या, मला कळून चुकलंय तू किती खोटारडी आहेस ती. आणि तेव्हाच मी ठरवलं की तुझ्यासारख्या मुलीला धडा शिकवायचा. ऐश्वर्या, मला खूपच राग आलाय, एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही. पण आता मात्र मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आता तुझी अवस्था काय करतो ना ती बघच. नाही ना तुला चांगलाच धडा शिकवला तर नावाची जानकी नाही मी. तेव्हा सौमित्र कोर्टामध्ये सगळे पुरावे सादर करतो आणि ते पुरावे बघितल्यानंतर जज साहेब मोठ्याने बोलतात, ऐश्वर्या रणदिवे, जानकीची आई कुठे आहे सांगा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकीची आई कुठे आहे ते मला सुद्धा माहिती नाही आणि हे जे पुरावे आहेत ना ते सर्व खोटे आहेत. डॅड, डॅड, अहो तुम्ही तरी काहीतरी बोला. तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव बोलतात, अहो वकील साहेब, काय करताय तुम्ही? अहो केस हातातून निघत चालले आणि तुम्ही मात्र शांत बसलायत. तेव्हा मात्र ज्या ऐश्वर्याचे मोठ्यातले मोठे वकील ती केस सोडून देतात आणि कोर्टातून निघून जातात. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच बावचळते, तिला काय करावं तेच कळत नाही. तेव्हा सौमित्र बोलतो, बघितलंच का, फिर्यादी वकिलांनी तर केसच सोडून दिली. म्हणजे त्यांना कळून चुकलं की आता या केसमध्ये काहीच राहिलं नाही. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, ऐश्वर्या रणदिवे, आता तुमचं काय म्हणणं आहे ते बोला. तुम्ही अवंतिका रणदिवे यांना किडनॅप केलं आणि त्यांच्या नवऱ्याला म्हणजेच ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे यांना ब्लॅकमेल करून तुम्ही पुरावे गायब करण्याचा प्रयत्न केलात. तुम्ही असं का केलं? स्वतःचा गुन्हा लपवण्यासाठी? तेव्हा जानकी बोलते, काय आहे ना जज साहेब, ऐश्वर्याला अशी सवयच आहे. ऐश्वर्या प्रत्येक वेळेला असंच वागते आणि तिला जे पाहिजे ना तसंच ती करत असते. पण यापुढे मला या ऐश्वर्याशी अजिबात कोणता संबंध ठेवायचा नाही. ही ऐश्वर्या म्हणजे या घराला लागलेली कीड आहे, कीड. आणि त्या ऐश्वर्याला मला धडा शिकवायचाच आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस झाला जानकी, बस झालं. जानकी, माझ्यावरती नको ते आरोप करू नको. जज साहेब, मी सांगते ना, जज साहेब तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा सयाजीराव बोलतात, अहो मी काहीच केलं नाही, तुम्ही कशाला असे बोलताय? तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, सयाजीराव यांना सुद्धा अरेस्ट करण्यात यावी आणि पुढील एक वर्ष त्यांना जेलमध्येच ठेवण्यात यावं. त्यांनी अवंतिका आणि सौमित्र रणदिवेंसोबत जे काही केलं त्याची शिक्षा म्हणून आणि एक लाख रुपये सुद्धा भरायचे आहेत. तेव्हा ऐश्वर्या बोलते, काय चाललंय? अहो जज साहेब, तुम्ही माझं सुद्धा ऐकून घ्या ना. तुम्ही माझं काहीच ऐकून घेत नाही आहात. तेव्हा जज साहेब म्हणतात, मला तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे. तू एक नंबरची खोटारडी निघालीस. ऐश्वर्या रणदिवे, तुमचं काय ऐकून घ्यायचं? आता तर केस सगळी ओपन आहे. ऐश्वर्या रणदिवे, तुम्ही जे काही केलं ते चुकीचंच केलं आणि खरं सांगायचं तर याची शिक्षा तर तुम्हाला मिळणारच. तुम्हाला तर कारावास ठोठावण्यात येतोय. तेवढ्यात जज साहेब म्हणतात, आणि हो इन्स्पेक्टर साहेब, लवकरात लवकर जानकीच्या आईला शोधून काढावं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, येस. तेवढ्यात मात्र जानकी जज साहेबांना बोलते, जज साहेब खरंच thank you. तिने हात जोडलेले असतात. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, जानकी अगं मला पहिल्यापासून दिसत होतं की तू निर्दोष आहेस, तू गुन्हेगार नाहीस हे मला माहिती होतं जानकी, पण काय करणार, कायद्याने माझे सुद्धा हात बांधले होते, पुराव्याशिवाय मी सुद्धा काहीच बोलू शकत नव्हते. पण बघितलंस का, शेवटी सत्य हे समोर येतच. आज तुझ्यावरचा ठपका हा कायमचा पुसला गेला. तेव्हा जानकी बोलते, माझ्यावरती जो ठपका लागला होता ना तो माझ्या मनाला लागत होता, कारण माझ्या आईचा आईचा जीव घेतल्याचा ठपका माझ्या मनावरती लागलेला या ऐश्वर्यामुळे. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, जानकी मी समजू शकते, पण शेवटी तू स्वतःला सिद्ध केलं जानकी. आता सगळं काही व्यवस्थित आहे, बघितलंस ना, काळजी करायची गरजच नाही जानकी. तेव्हा जानकी खूपच खुश असते. जानकी मोठ्याने बोलते, जज साहेब खरंच thank you, तुमचे आभार मानावेत तेवढे कमी आहेत. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आपल्याला इकडे पाहायला मिळतं की ऐश्वर्याला पोलीस पकडून घेऊन जात असतात तेव्हा सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या पुन्हा एकदा आम्ही तुमच्यामुळे आवड अडकलो. ऐश्वर्या तुझ्यामुळे माझी ही अवस्था झाली. ऐश्वर्या तुला सोडणार नाही मी. तेवढ्यात जानकी पुढे येते आणि म्हणते, झालं का?
आता बाप लेक दोघंही
जाऊन जेलमध्ये बसा आणि मला कसं जेलमध्ये पाठवता येईल याची स्वप्न रंगवा. तेव्हा लगेच ऐश्वर्या जानकीच्या अंगावर धावत येणार. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या स्वतःला सावर, नको तिथे शहाणपणा करू नकोस. काय ना ऐश्वर्या, तुझी जी आज अवस्था आहे ना त्याला तू स्वतः जबाबदार आहेस आणि याच गोष्टीचं मला वाईट वाटतंय ऐश्वर्या, स्वतःला सावर. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी नाही ना तुझा कर्दनकाळ म्हणून तुझ्यावरती पुन्हा एकदा संकट आणली तर नाव नाही लावणार ऐश्वर्या म्हणून. तेव्हा जानकी बोलते, ठीक आहे मग नावं शोधून ठेव, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा तू आता माझी काहीच अवस्था करू शकत नाहीस. आता तुला जे काही करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, माझ्या वाटेला जाऊ नकोस ऐश्वर्या, कारण मी आता शांत बसण्यातली नाही. आणि कितीही काही झालं ना तरी सुद्धा ऐश्वर्या मला आता तुझ्या याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते, तिच्या तोंडातून एकही शब्द येत नसतो. ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ऐश्वर्याला शेवटी पोलीस खेचत खेचत घेऊन जातात. त्यावेळेला सारंग जानकीजवळ येतो आणि जानकीला बोलतो, जानकी वहिनी शेवटी जिंकलंस, शेवटी तू करून दाखवलं जानकी वहिनी. काही झालं तरी सुद्धा तू सगळं काही नीट करू शकतेस. आणि जानकी वहिनी बघितलंस, तू स्वतःहून स्वतःला सिद्ध केलंस. तेव्हा लगेच जानकी बोलते, पण खरं सांगायचं तर माझी आई अजून मला भेटली नाही आणि मला याच गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. आता मला काय करावं तेच कळत नाहीये, पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. आता फक्त तुम्ही बघा मी काय करते ते. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी तुझ्या आईला सुद्धा आपण शोधून काढू. जानकी तू काळ काळजी करू नकोस, मी तुझ्या आईला शोधून आणेन म्हणजे आणेनच. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, सगळं काही नीट होणार आणि तुला काळजी करायची गरजच नाहीये. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते आणि ऋषिकेशला बोलते, माझं कुटुंब आहे ना माझ्यासोबत, मला काळजी करायची काय गरज असणार.
माझं कुटुंब माझ्यासोबत असताना मी काळजीच करू शकत नाही. तर इकडे ऐश्वर्या आणि सयाजीराव बोलत असतात, आता सगळं संपलंय पण आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, डॅड, पहिल्यांदा त्या वकिलाला धडा शिकवायला पाहिजे. असा कसा तो केस टाकून निघून गेला? कोण समजतो कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या बेटा तू काळजीच करू नकोस, एकदा फक्त इथून बाहेर पडू देत. नाही ना त्या वकिलाची चांगली धिंड काढली तर नावाचा सयाजीराव विखे पाटील नाही मी. तेवढ्यात मात्र इकडे अवंतिका जानकीला बोलते, जानकी वहिनी तुम्ही होतात म्हणून मी वाचले, नाहीतर माझ्या आयुष्याची तर मातीच झाली असती. तेव्हा जानकी बोलते, अवंतिका असं का बोलतेस तू? काही झालं नसतं तुला आणि मी तुला काही होऊ देईन का? अवंतिका तू काळजीच करू नकोस, मी सगळं काही नीटच करेन आणि मला आता काळजी करायची गरज वाटतच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता ऐश्वर्या आणि सयाजीराव तर जेलमध्ये गेलेलेच आहेत, पण आता तरी लता जानकीला मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.